आज सकाळी येरंडोल पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन मिळालं की वारखेडी गावाजवळ एका शेतात शेतामध्ये पाच माणसाचं मृत्यू सा सा बॉडी सापडलेलं आहे सा असं फोन आला होता मग त्या जागावर आपलं पोलीस स्टेशनचं टीम तिथं गेल्यानंतर पूर्ण तपासणी केलं तपासणी केल्यानंतर तिथं वैर्स काढलेलं वैर्स दिसणं दिसून आलेलं आहे मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आल्या होत्या आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी अस सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जनवरापासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजाचा धक्का लागून ही पाच लोकांचं मैत झालेलं आहे असा अंदाज आहे ही सर्व लोक पाचवी लोक राहणारे मध्य प्रदेश इथं काम करायला आले होते एकाच कुटुंबातील एकाच कुटुंबातले लोक आहे एक साधारणत साठ वर्षाच महिला आहे दोन लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला वयोगट अंदाज तीस आणि एक मुलं आणि एक मुलगी अंदाजात दहा ते पंधरा वर्ष काम करत शेताचं काम करणार आहे ते शेतात नाही आहे दुसऱ्या गावाचं शेतामध्ये काम करत होत दुण दुण करना माला पुली स्टेशन, पुली स्टेशन जो विद्युत प्रवाह करणारा जो शेतमालक होता त्याला काही या संदर्भात ताब्यात वगैरे घेण्यात आला त्यांना ताब्यात घेतलेलं पोलीस पोलीस स्टेशन मध्ये आहे त्यांना आम्ही सदोष मनुष्यबलाचा गुन्हा दाखल करणार आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील करणार आहे आपण पाहताय न्यूज एटीन महाराष्ट्र आवाज महाराष्ट्राचा उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज एटीन महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा